नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services YouTube चॅनलमध्ये. या ठिकाणी आपली कांदा लागवडीचं नियोजन आहे आणि त्यासाठी आपण ड्रिप सिस्टम करत आहोत. तर ह्या अगोदर आपण ड्रिप सिस्टम करत असताना सबलाईनला सबलाईनला नेहमी पीव्हीसी पाईपांचा उपयोग करताना बघितला असेल. सर्वसाधारण शेतकरी सर्व पीव्हीसी पाईपाचाच उपयोग करत असतात आणि या वर्षी आपण ह्या ठिकाणी हा जो काळा Flexible pipe आहे याचा सबलाईन म्हणून उपयोग करत आहोत. तर काळा Flexible pipe जेव्हा जोडत असताना मी याची माहिती जेव्हा युट्यूब सर्च करत होतो की याचा वापर कशा प्रकारे केला जातो, त्याला ग्रोमिट टेकअप कशा प्रकारे जोडले जातात, तर त्यावर मला युट्यूबला चांगली अशी जास्त माहिती भेटली नाही. त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ बनवून शेतकऱ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न आहे. तर जेव्हा हा काळा पाईप आपण आपल्या जे पाईपलाईन आहे त्या कनेक्शनला जेव्हा जोडत असतो पीव्हीसी कनेक्शनला, तेव्हा तो कशा प्रकारे जोडला गेला पाहिजे. तर हा जो काळा Flexible pipe आहे हा साधारण अडीचचा पाईप आहे आणि त्याला पुढे जेव्हा आपण कनेक्शन जोडणार आहे, जे आपलं विहिरीकडनं किंवा मोटरद्वारे जे कनेक्शन येत असतं ते आपल्याला जर Flexible pipe अडीचचा असेल तर ते आपल्याला अडीचचं लागेल आणि ते दोन्ही तोंड अडीचचे असल्यानंतर आपल्याला ह्या काळ्या पाईपमध्ये तो पीव्हीसी पाईप टाकून घ्यायचा आहे. तो थोडा त्याच्यात थोडा घुसल्यानंतर आपल्याला त्रास होतो पुढे लोटण्यासाठी, पुढे आपण कशाच्या तरी साहाय्याने ठोकू शकतो. हे कनेक्शन जोडून घेण्याच्या आधीच हा पाईप काळ्या पाईपमध्ये टाकून घेतला तर आपल्याला सर्व जोडजाड करण्यासाठी सोपं जात असतं. आणि ह्यो पाईप आपण साधारण एक हित ह्या पीव्हीसी पाईपामध्ये घातलेला आहे आणि ह्या अशा लॉक येत असतात किंवा क्लिप येत असतात, हे इथनं पाणी लीक राहू नये म्हणून, तर आपण त्याचा उपयोग ह्या ठिकाणी केलेला आहे. आणि ह्या हा जो फ्लेक्झिबल पी काळा पाईप असतो हा साधारण दोनशे फूट लांबीचा आहे आणि याची किंमत पीव्हीसी पाईपच्या तुलनेत कमी आहे. आणि याचा फायदा असा आहे की, की आपण याला टन वगैरे जरी दिला तरी काही अडचण येत नाही आणि त्याचबरोबर हा पीव्हीसी पाईपच्या तुलनेत किमतीला कमी आहे. आणि याचा समजा वापर झाल्यानंतर आपण गोळा करून आपल्या घरी किंवा कुठे सावलीत ठेवू शकतो. तसं पीव्हीसी पाईप आपल्याला वापर झाल्यानंतर ठेवणं अवघड जात असतं. तर ह्या पी Flexible पाईपला आपण कॉक असतील, ग्रोमेट असेल, होल कशा प्रकारे घेणार आहे याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे, ते तुम्ही बघा. तर हा फ्लेक्झिबल जो पाईप आहे आपल्याला तो आपला जे वावर आहे तर त्यामध्ये एकदा पसरून घ्यायचा आहे आणि आपल्या ज्या सऱ्या असतील त्यानुसार आपण होलं घेणार आहोत. तर ह्या Flexible pipe ला हो होलं घेण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं ग्रोमेट येत असतं. आपल्या पीव्हीसी पाईपासाठी जे लोखंडी आकाराचं गोल असं ग्रोमेट येत असतं, परंतु याच्यासाठी हे युनिक प्रकारचंच ग्रोमेट लागत असतं. आता काही जे Flexible pipe आहे तर त्याला जर ते लोखंडी जे ग्रोमेट येतं पीव्हीसी पाईपाचं त्यांनीही होल घेतले तरी चालतात, परंतु त्यांनी होल घेणं थोडं अवघड जातं आणि त्याचे समजा होल जर थोडे छोटे मोठे झाले तर त्यात पान त्यातनं पाणी लीक राहण्याची शक्यता जास्त असते. परंतु हे हे जे ग्रोमेट आहे हे Flexible pipe साठीच बनवले गेलं आहे, त्यामुळे याने कोणत्याही प्रकारचे लिकेज शक्यतो राहत नाही. तर मी तुम्हाला एक होल या ठिकाणी घेऊन दाखवणार आहे, तर ते आपल्याला कशा प्रकारे घ्यायचंय ते तुम्ही बघू शकता. हे जे ग्रोमेट आहे याला इथे एक खाच दिलेली आहे. तर हे जे जो पाईप असतो याचा जो ही जी कड आहे किंवा आपण ही जी कड आहे ते त्या कडेला असं आपल्याला जिथं होल घ्यायचंय तिथं असं ह्या खाचेमध्ये पाईप धरायचा आहे. आणि आपल्याला होल घेताना एक गोष्टीची काळजी अशी घ्यायची आहे की हा पाईप आपल्याला हलवून नाही द्यायचा किंवा ही यंत्र आपल्याला हलवून नाही द्यायचंय, कारण त्यांनी जर आपलं जे होल आहे ते थोडं जरी इकडं तिकडे सरकलं तर आपले ग्रोमेट किंवा इथं होलाच्या ठिकाणी पाणी लीक राहण्याचे चान्सेस जास्त असतात. तर अजून एक होल बघू आपण कसं घ्यायचंय. अशा प्रकारे आपण या यंत्राच्या साहाय्याने होल घेऊ शकतो. तर याचा उपयोग आपण होल घेण्यासाठी करत असतो. हे साधारण बाजारात चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत भेटत असतं. तर आता हे होल घेतल्यानंतर आपण यामध्ये जे काळे ग्रोमेट रबर येत असतात ते कशा प्रकारे टाकणार हे तुम्ही बघू शकता. तर हे जे आहे तर ह्या पाईपामध्ये एकच जो प्रॉब्लेम आहे, पीव्हीसी पाईपाच्या तुलनेत ह्या यंत्राच्या साहाय्याने होल घेणं सोपं आहे. आता पीव्हीसी पाईपालाही लोखंडी ग्रोमेट डायरेक्ट यंत्राला लावून सोपं जातं घ्यायला, परंतु या यंत्राच्या साहाय्याने या काळ्या पाईपला पाईपाला होल घेणं सोपं आहे. परंतु या याच्यामध्ये एकच जी अडचण आहे की जेव्हा आपल्याला याला काळं ग्रोमेट लावायचं असतं तर त्याच्यासाठी ह्या पाईपाचा जो ही हा जो मुडपा असतो तो आपल्याला पूर्ण आधी काढून घ्यावा लागतो.
अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. मी यामध्ये जे इस्कूर चावी टाकली होती त्यांनी याचं जे होल आहे हे कोणत्याही प्रकारे मोठं होणार नाही किंवा खराब होणार नाही याची आपल्याला मात्र काळजी घ्यायची आहे. ते होल जर खराब झालं तर मग आपले ग्रोमिट लीक राहण्याचे चान्सेस वाढतात. आणि ह्या पाईपाचं जेव्हा आपण याला ग्रोमिट कॉक किंवा ह्या पाईपासंदर्भात जे आपण काम करणार आहोत त्यासाठी आपल्याला कधी कधी एकापेक्षा जास्त माणसांची गरज पडत असते. पाऊस येऊन गेल्यास असल्या कारणाने आपला पाईप थोडा ओला आहे आणि त्यामुळे आपल्याला थोडे अडचणी येतात. अशा प्रकारे याला ग्रोमेट बसवणे सोपं आहे. यात एक गोष्ट आहे की सर्वजण म्हणत असतात की फ्लेक्झिबल पाईपला होल घेणं त्यासोबत हे ग्रोमेट बसवणं खूप अवघड आहे आणि ह्या ग्रोमेटमध्ये कॉक बसवणं हे अवघड आहे. तर असं काहीही नाहीये. हे ग्रोमेट बसवणंच भरपूर जणांना अवघड जात असतं. यामध्ये कॉक बसवणं तर खूप सोपं आहे, परंतु हे ग्रोमेट जे आहे तुम्ही फ्लेक्झिबल पाईपला जर यूज करत असाल तर शंभर टक्के हे jainचेच वापरत चला. आपण jainचे वापरलेले, त्याचं कारण म्हणजे की हे जे jainचे ग्रोमेट आहे हे खूप लवचिक आहे आणि त्यामुळे हे इझिली या पाईपमध्ये बसतात. तुम्ही इतर साध्या कंपन्यांचे, आता आमच्याच काही बांधवांनी यात साध्या कंपन्यांचे जे फ्लेक्झिबल पाईपला ग्रोमेट बसवले होते त्यांना खूप अवघड गेलेलं होतं, कारण ते खूप टणक असतात, ते जास्त फ्लेक्झिबल नसतात. तर हे फ्लेक्झिबल असल्या कारणाने आपल्याला खूप सोपे जातात बसवायला. तर आता मी नेमकी ह्या ठिकाणी कॉक आणलेला नाहीये, नाही तर ह्या जे सर्व शेतकरी बांधवांना जे अडचण येत असते ती येत असते म्हणजे की ह्या पाईपला होल कसे घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये ग्रोमेट कसं बसवायचं. यामध्ये कॉक तर अगदी सोपं आहे बसव बसवण्यासाठी. तर तुम्हाला हे फ्लेक्झिबल पाईपचा उपयोग तुम्ही कधी केलाय की नाही हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. त्याचसोबत ह्या फ्लेक्झिबल पाईप संदर्भात तुमच्या काही कडे काही माहिती असेल, त्यासोबत त्यात काही काही अडचणी येत असतात, हा फायद्याचा आहे की तोट्याचा आहे, पीव्हीसी पाईप सोपा आहे की फ्लेक्झिबल पाईप सोपा आहे, या संदर्भात आपले मत कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.